फाल्गुन महिन्याची कृष्ण चतुर्दशी होती. आकाशात मंद चांदणे पसरले होते आणि गावभर ओम नमः शिवायचा गजर घुमत होता, कारण आज पवित्र महाशिवरात्री होती. आणि त्या दिवशी लहान अशा शिवपूर गावात राहणारा साधा शेतकरी गणू आपल्या आयुष्यातील मोठ्या चिंतेत बुडाला होता. कारण त्याच्या शेतात सतत नुकसान होत होते, कर्ज वाढत होते आणि घरात आजारी आई, काळजीत बायको आणि दोन लहान मुले होती. तरीही त्याच्या मनात एकच आधार होता, भगवान शिव. लहानपणापासून आई त्याला शिवभक्ती शिकवत असे, बेलपत्र अर्पण करायला सांगत असे आणि सांगत असे की श्रद्धा असेल तर शिव नक्की कृपा करतात. पण आयुष्याच्या धावपळीत गणूची भक्ती फक्त सवय राहिली होती, मनापासून नव्हती. त्या वर्षी दुष्काळ पडला आणि गणू पूर्णपणे खचला. महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील सर्वजण मंदिरात जात होते, उपवास करत होते, जागरणाची तयारी करत होते. पण गणूच्या मनात प्रश्न होता की इतकी वर्ष पूजा करूनही माझ्या आयुष्यात दुःख का? तो रागाने म्हणाला की आज मी मंदिरात जाणार नाही. पण त्याची आई हळूच म्हणाली, बाळा, श्रद्धा सोडू नकोस. कदाचित हीच तुझी खरी परीक्षा असेल. आईच्या शब्दांनी त्याच्या मनाला टोचले. संध्याकाळी तो अनवाणीच गावाच्या कडेला असलेल्या जुन्या शिवमंदिरात गेला. मंदिरात दिव्याची रांग, धुपांचा सुगंध, मंत्रोच्चार आणि भक्तांचा उत्साह होता. पुजारी शिवलिंगावर अभिषेक करत होते. लोक बेलपत्र, दूध, फुले अर्पण करत होते. गणू मात्र कोपऱ्यात शांत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी होते. त्याने मनातल्या मनात शिवाला विचारले, मी काय चूक केली? आणि अचानक त्याच्या मनात एक विचार आला, आज पूर्ण रात्र जागून मनापासून जप करायचा. त्याने उपवास करण्याचा निर्धार केला. मंदिराच्या अंगणात एक मोठे बेलाचे झाड होते. रात्री उशिरा भक्त कमी झाले, पण गणू तिथेच बसून ओम नमः शिवाय जपत राहिला. मध्यरात्री अचानक वारा सुटला, ढग दाटले आणि वातावरणात एक अद्भुत शांतता पसरली. गणूला जाणवले की गणू काहीतरी दिव्य घडत आहे. तो डोळे मिटून जपत राहिला आणि त्याला स्वप्नात एक तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून एक शांत, करुणामय आवाज आला, गणू, भक्ती ही सौदाबाजी नसते, ती समर्पण असते. गणू घाबरला, पण मनात शांती होती. आवाज पुढे म्हणाला, तू संकटातही इतरांना मदत करतोस का?" गणूला आठवले की तो स्वतःच्या दुःखात इतका बुडाला होता की शेजाऱ्याच्या अडचणीकडे दुर्लक्ष केले होते. दुसऱ्या दिवशी पहाटे त्याची झोप उघडली तेव्हा सूर्य उगवत होता आणि त्याच्या मनात एक नवीन ऊर्जा होती. त्याने ठरवले की आजपासून तक्रार नाही, मेहनत आणि सेवा करायची. तो घरी गेला आणि आईच्या पायाशी बसून म्हणाला, "आई, मला कळलं, भक्ती म्हणजे फक्त अभिषेक नाही, तर आचरण आहे." पुढील काही दिवसात गणूने शेजाऱ्यांसोबत मिळून पाण्याचा साठा करण्याची योजना आखली. गावकऱ्यांनी एकत्र येऊन विहीर दुरुस्त केली. शेतात नवीन पद्धती वापरल्या. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. पुढच्या हंगामात पीक चांगले आले. कर्ज कमी झाले आणि घरात आनंद परतला. गणूला उमगले की त्या महाशिवरात्रीला त्याला चमत्कार नव्हे, तर दिशा मिळाली होती. त्याने दरवर्षी महाशिवरात्रीला फक्त उपवास न करता गावातील गरजूंना अन्नदान सुरू केले. मंदिरात जागरण करताना तो मुलांना सांगू लागला की शिव म्हणजे विनाश नव्हे, तर परिवर्तन, संकटाचा अंत करून नव्या सुरुवातीचा संदेश देणारे. आणि त्या दिवसापासून शिवपूर गावात महाशिवरात्री फक्त सण राहिला नाही, तर एकत्र येण्याचा, सेवा करण्याचा आणि मन शुद्ध करण्याचा उत्सव झाला. गणूची कथा दूर दूर पसरली आणि लोक म्हणू लागले की खरा अभिषेक म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग, खरा उपवास म्हणजे वाईट विचारांपासून दूर राहणे आणि खरे जागरण म्हणजे मनातल्या अंधारांवर विजय मिळवणे. आणि अशा प्रकारे त्या एका पवित्र रात्रीने एका साध्या शेतकऱ्याचे आयुष्य बदलले. त्याला श्रद्धेचा खरा अर्थ शिकवला आणि गावाला एक नवीन दिशा दिली. म्हणूनच आजही जेव्हा महाशिवरात्री येते, तेव्हा शिवपूर गावात दिव्याच्या प्रकाशात, मंत्राचा नादात आणि भक्तीच्या वातावरणात गणूची कथा आठवली जाते. आणि प्रत्येक जण मनोमन प्रार्थना करतो की भगवान शिव आपल्या जीवनातही अशी सकारात्मक परिवर्तनाची ज्योत पेटवो. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना.